की तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला रामलल्लाचं दर्शन घडवू. आम्ही सुद्धा राम भक्त आहोत, आम्ही सुद्धा हनुमान भक्त आहोत. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आई तुळजा भवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. ज्या तुळजा भवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिले, अगदी भवानी तलवारीची सुद्धा एक गोष्ट किंवा एक प्रसंग हा सगळ्यांच्या हृदयामध्ये कोरला गेलेला आहे. कधीही एखाद्या गोष्टीची सुरुवात करताना बोवनी झाली काय, भवानी झाली काय असं आपण म्हणतो. आणि गेले कित्येक वर्ष जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ही जनतेच्या हृदयामध्ये आहे. अगदी महाराष्ट्राच्या कडे कपारीत, काना कोपऱ्यात, गल्ली बोळात सगळीकडे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे. आणि मी आपल्याला आठवण करून देतो की निवडणूक आयोगाला आम्ही त्यावेळेला हेही सांगितलं होतं आपल्याच माध्यमातून की जर हे त्यांना तुम्ही परमिशन त्यांना देत असाल तर मग उद्या आम्ही हर हर महादेव बोललो किंवा जय भवानी जय शिवाजी ते आम्ही बोलणारच, ते कोणी थांबवू शकत नाही, तर तुमचा आक्षेप असता कामा नये. आता ते गीत जे आम्ही तुमच्या माध्यमातून जनतेसमोर दिलं होतं त्या गीतामध्ये त्या गाण्याचा जोश एक वाढतोय आणि त्याच्यात बॅकग्राऊंडला, ज्याला आपण कोरस म्हणतो किंवा बॅकग्राऊंड म्हणतो, त्याच्यात जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे, ही घोषणा आहे. आणि त्या घोषणेमधल्या जय भवानी हा शब्द काढा हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फतवा आलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही. निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी आणि मग महाराष्ट्राच्या कुलदैवताचा अपमान तुम्ही केलात हा जर का मी आरोप केला तर त्याला निवडणूक आयोगाकडे उत्तर आहे काय? हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि दैवताचा अपमान आहे. आणि महाराष्ट्राबद्दल आकस या राज्यकर्त्यांच्या कृतीतून दिसतोय, पण महाराष्ट्राच्या कुलदैवताबद्दल एवढा द्वेष, एवढा आकस हा त्यांच्या नसानसांमध्ये ठासून भरला असेल याची आम्हाला कल्पना नव्हती. तुम्ही आम्हाला वैरी ठरवलं, ठीक आहे, जनता बघून घेईल, पण महाराष्ट्राच्या दैवताचा सुद्धा उल्लेख करायचा नाही. जी आमची घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी, या घोषणेला सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय. उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल तर ही अशी हुकुमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही. आम्ही याच्याबद्दल लढाई लढतो आहोत, लढणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द आमच्या गीतातून काढला जाणार नाही.
निवडणूक आयोग हे एक वेगळी त्यांची हे आहे, म्हणजे त्यांना वेगळा अधिकार आहे. त्याच्यामुळं निवडणूक आयोगाने काय निर्णय द्यावा हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात आम्हाला बोलण्याचाही इंटरफेअर करण्याचा पण अधिकार नाही आहे. पूर्णपणे त्यांना स्वायत्तता आहे, आहे की नाही? जशी न्यायव्यवस्थेला स्वायत्तता आहे तशी निवडणूक आयोगाला स्वायत्तता आहे. आणि आजची नाही आहे, ती घटनेने दिलेली आहे. त्यांना जे आता अनेकांना मला मध्ये एक एक नोटीस आली नोटीस येतात, त्याच्या संदर्भात नोटीसला आपण उत्तर द्यायचं असतं आणि मग नोटीसला उत्तर दिल्यानंतर काय तो निर्णय ते देत असतात.
ठाकरेंनी सुद्धा ते जय भवानी हा शब्द काढण्यामध्ये नकार दिलेला आहे. काय सांगा?
नाही, मी कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांनी का नकार दिला ते मला काय माहिती, मी काय त्याच्याबद्दल बोलणार आहे. माझं म्हणणं आहे की आपण संविधानाचं पालन केलं पाहिजे, घटनेचं पालन केलं पाहिजे, कायद्याचं पालन केलं पाहिजे. आपण ज्यांना स्वायत्तता दिलेली आहे, ज्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्यांचं निवडणूक आचारसंहितेच्या नियमांचं पालन केलं पाहिजे. सगळ्यांनीच, आम्ही पण केलं पाहिजे, समोरच्यांनी पण केलं पाहिजे, असं माझं मत आहे.